विचारांचे व्यासपीठ असलेले News life chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नमस्कार, न्यूज लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आम्ही आहोत kowad, तालुका चंदगड येथे आणि आज ह्या kowad गावी एक मोठी घटना घडलेली आहे. काल रात्री ह्या कोवाडमध्ये SBI G state bank of India आहे, ह्या SBI शाखेचं जे हे आपण पाहू शकता की ATM आहे, या ATMला एक या ATMवरती एक मोठा दरोडा पडलेला आहे. साधारणतः की इथं 18,77,300 रुपयाची रोकड या ATMमधून अज्ञात चोरट्यांनी लंपास केलेली आहे. आणि हे kowad 50 खेड्यांची बाजारपेठ असलेलं गाव आहे. साधारणतः इथं नेहमी या रस्त्यावरती रहदारी असते, परंतु ही जी चोरीची जी घटना घडलेली आहे, ह्या घटनेमुळे संबंधित बाजारपेठ पूर्णपणे भयभीत झालेली आहे. आणि काही दिवसापूर्वी देखील, काही महिन्यापूर्वी ह्या बाजारपेठेमध्ये सराफांची दुकानं फोडलेली होती आणि आज एवढा मोठा दरोडा पडल्या कारणाने हे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे. ह्याच जे SBI जी ही बँक आहे, याचे जे बँक मॅनेजर आहेत त्यांनी पोलिसांमध्ये फिर्याद नोंद केलेली आहे. त्यांच्या तोंडून ऐकून घ्यावे की नेमकी काय घटना आणि त्या अनुसार ते काय सांग. साहेब, काय नेमकं घडलेलं आहे?
रात्री सर 1:15 वाजताच्या दरम्यान आमचं सेंट्रलाइज सर्वेलन्स सिस्टीम असतं, त्याच्या थ्रू आम्हाला माहिती मिळाली की असं असं त्याचं हे झालेलं आहे, ATM फोडण्यात आलेलं आहे. तसं लगेच आम्ही पोलिसांना इन्फॉर्म करून आम्ही पण इथं पोचलो घटनास्थळी, पोलीस पण पोचले आणि सकाळी पंचनामा झाला एक 12-1च्या दरम्यान. CCTV footage मागवलेले आहेत, अजून ते आलेले नाही आहेत आमच्या सेंट्रलाइज याच्याकडनं. ते आले की परत पोलिसांकडे ते
साधारण किती रक्कम लंपास केलेली आहे?
जवळपास 18,77,300ची रक्कम होती सर त्याच्यामध्ये.
पोलिसांकडून काय अजूनपर्यंत?
पोलिसांनी त्यांचे तपास सुरू आहे अजून. त्याचा आता CCTV footage त्यांनी मागवलेलं आहे, आम्ही पण सांगितलेलं आहे, ते अजून यायचं आहे. ते आले की परत पोलिसांकडे सुपूर्द करणार.
ठीक आहे. तर संबंधित ह्या चोरीच्या, ह्या मोठ्या चोरीच्या घटनेचा तपास चंदगड पोलीस करत आहेत आणि ह्या घटनेचं एक मोठं आव्हान चंदगड पोलिसांसमोर आहे, कारण का हा ह्या परिसरातील एक ही मोठी घटना आहे आणि साधारणतः 18,77,000 रुपये ह्या ATMमधून फोडलेले आहेत. न्यूज लाईव्हसाठी बाबासाहेब मुल्ला.